मित्रांनो, कंटेंट तुम्ही भरपूर यूट्यूबला बघत असाल आणि त्या ठिकाणी आपल्याला असे कंटेंटसुद्धा बघायला मिळतात. सकाळी उठतात आणि आपलं जे रुटीन असतं डेलीचं, सकाळी गुड मॉर्निंग, नंतर चहा वगैरे तयार करता, नंतर प्रे फ्रेश होता, फ्रेश झाल्यानंतर आपलं डेली रुटीनमध्ये जे काम आहे ते काम दाखवत असतात लोकं यूट्यूबच्या माध्यमातून आणि त्या कंटेंटला खूप जास्त व्ह्यूज येतात मित्रांनो. तर मित्रांनो, मी तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण लोकं चांगली माहिती असेल किंवा त्यांच्या पण त्यांच्यापर्यंत जे नॉलेज असेल त्या नॉलेजला ॲक्सेप्ट करत नसेल तर आपल्याला त्या नॉलेजच्या माध्यमातून तुम्हाला काही शिकाय शिकायला मिळणार आहेत आणि मिळत असते. पण काही कंटेंट असतात ते होम मेकिंग कंटेंट असतात आणि त्यांचे डेली रुटीन दाखवतात तरीसुद्धा त्यांना सबस्क्राईब करत असतात. आता जसं तुम्ही फॉर एक्झाम्पल बघा, सौरभ जोशी. सौरभ जोशी काहीच दाखवत नाही, फक्त त्यांना लोकांना ते फक्त काय दाखवत असतात, त्यांची डेली रुटीन. डेली रुटीनमध्ये काय काम करता, सकाळी उठता, सकाळी उठल्यानंतर आपण फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर आपण कुठे फिरायला जातो आहे आणि आपल्या घरामध्ये भांडणं होतात किंवा आपल्या घरामध्ये जे मस्करी चालते ती मस्करी दाखवत असतं तरीसुद्धा त्यांना चाळीस मिलियन सबस्क्रायबर आहे मित्रांनो. मी तर चॅनलच्या माध्यमातून एक चांगली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण लोकांना फक्त मस्करी आवडते आणि जी नॉलेज असेल किंवा त्यांना लोकांना कामात येणारे नॉलेज, तो नॉलेज त्यांना घ्यायचं नाही. आता जर वर्तमानमध्ये जर आपण पाहिलं तर वर्तमानमध्ये आपल्याला नॉलेजची गरज असते आणि आपण वेळोवेळी अपडेट राहिलो, करंट अफेअर असेल किंवा कोणत्याही गोष्टी असेल, आपण अपडेट राहिलो तर आपल्याला लवकर समजते. आपल्या लाईफमध्ये आपल्याला फ्युचर सेट करायचं असेल तर फ्युचरसाठी आपल्याला करंट अफेअर हे इम्पॉर्टंट असते. हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे. आता सपोज तुम्हाला एक्झाम्पल, तुम्हाला स्वतःला बिझनेस करायचं असेल किंवा तुम्ही स्वतःचं काहीतरी स्वतःचं प्रायव्हेट बिझनेस तुम्ही तयार करत असाल आणि त्याच्यातून तुम्हाला काही इन्कम सोर्स येत असेल किंवा लोकांना तुम्ही रोजगार देत असेल तर ते कंटेंट त्यांना आवडणार नाही. ही गोष्ट सत्य आहे, कारण आजच्या युगमध्ये जर आपण चांगली गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवत असेल तर लोकं आपला व्हिडिओ बघत नाही. फक्त ते काय करतात, आपले कंटेंट थोडंफार एक मिनटं बघता आणि स्किप करून देता, कारण हे आपण जे नॉलेज देते, हा नॉलेज व्यक्ती देतो आहे, हा नॉलेज आपल्याला कामात नाही. आता बघा मित्रांनो, कुठल्याही गोष्टी आपल्याला सक्सेस व्हायचं असेल, आपलं फ्युचर सेट करायचं असेल तर आपल्याला त्याचा वेळ द्यावा लागतो आणि खूप स्ट्रगल करावं लागते आपल्याला, आणि स्ट्रगल केल्यानंतरच आपल्याला त्या परत त्या डेस्टिनेशनपर्यंत आपण पोचू शकतो, अदरवाईज आपण पोचू शकणार नाही. तर माझं तर एकच रिक्वेस्ट आहे, आपण जे यूट्यूबला कंटेंट बघताय, आता मस्करीचं असेल किंवा कॉमेडीचं असेल किंवा कोणतेही असेल, आपण एन्जॉयसाठी आपण कंटेंट बघत असतो. पण त्याच्यात काय होते, आपलं जो वेळ आहे तो वेळ वाया जातो. आपण वेळ वाया घातल्यानंतर आपल्याला आपलं फ्युचर त्या ठिकाणी सेट होत नाही. नंतर आपल्याला काय होते, आज शेवटी आपल्याला त्रास होतो. आपण कंटिन्यू आपल्याला आपलं घर चालवण्यासाठी, आपल्या घरांच्या लोकांसाठी आपल्याला कंटिन्यू काम करावं लागतं आणि कंटिन्यू काम करून आपण त्यांना एक चांगली लाईफ देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जोपर्यंत आपली वेळ आहे, आपला एनर्जी आहे, स्वतःची एनर्जी आहे, तो एनर्जी आपण वाया न घालता, टाईमपास न करता आपण एक चांगल्या गोष्टीचं आपण तयारी करावी. तयारी करताना आपण त्या ठिकाणी एक दोन तीन महिने चार महिने लागले तरी आपल्याला त्या ठिकाणी खचून जायचं नाही. आपल्याला कंटिन्यू काम करायचं आहे. कंटिन्यू काम केल्याने काय होतं, कंटिन्यू काम केल्याने आपल्याला त्या ठिकाणी आपण फक्त काम करायचं आहे, सक्सेस कुठेच बघायचं नाही. आपल्याला आपलं काम होत नाही, त्याचं रिझल्ट येत नाही, हे कधी विचार करायचं नाही. फक्त आपलं जे काम आहे त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे, काम फक्त करायचं आहे. ऑटोमॅटिक तुम्हाला सक्सेस मिळेल, ऑटोमॅटिक तुमचं फ्युचर सेट होईल, ऑटोमॅटिक तुमचं जे तुम्हाला हवं असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहील. फक्त तुम्ही काय करायचं, आपलं क जे नॉलेज आहे ते नॉलेज आपण लोकांपर्यंत पोचवायचं आहे. बघा मित्रांनो, आपण जर नॉलेज घेतलं असेल तर ते नॉलेज दुसऱ्यांना देणे हे इम्पॉर्टंट असतं. जोपर्यंत आपण आपला नॉलेज लोकांना देत नाही तोपर्यंत लोकांना समजणार नाही आणि आपले जे नॉलेज आहे. <coughs>